नमस्कार, मी अरविंद शिंदे, तालुका पलूस, सांडगेवाडी येथून द्राक्ष शेतकरी बोलतोय. ही जी आपण द्राक्ष शेती बघतोय की याच्यापूर्वी खूप महागडी अशी वाटत होती, परंतु यश द्राक्ष नगरीच्या माध्यमातून Vijay Kumbhar साहेबांनी जे द्राक्ष शेतकरी आहेत त्यांच्यासाठी प्रशिक्षण सुरू केलं आणि त्या प्रशिक्षणाचा आम्हाला खूप चांगला फायदा झाला. याच्यामध्ये कमी खर्चात कशी द्राक्ष शेती करता येईल याची सविस्तर माहिती आम्हाला या ट्रेनिंगच्या माध्यमातून मिळाली. दुसरी गोष्ट, जे आपण खतं वापरतो ती किती प्रमाणात वापरली गेली पाहिजेत, ते कशा पद्धतीने वापरली गेली पाहिजे याचंही प्रशिक्षणाच्या दरम्यान त्यांनी खूप चांगली माहिती दिली. आणि ही जी तोट्यात चाललेली द्राक्ष शेती आहे ती कमी खर्चात बसवून आपण चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो हे सरांनी या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आम्हाला पटवून सांगितलं. आणि ही जी द्राक्ष शेती आहे ती चांगल्या प्रकारे आम्ही करू लागलेलो आहोत. पूर्वी आमचा जो खर्च व्हायचा तो आता निम्म्यावरती आलेला आहे. मग त्यामध्ये पी जी आरचा खर्च असेल, ऑक्टोबर गोडी छाटणीचा खर्च असेल तो भरपूर प्रमाणात व्हायचा. मग त्यामध्ये वरखत असतील किंवा जी ड्रीपची खतं असतील याचा वारेमाप आम्ही उपयोग करत होतो. परंतु प्रशिक्षणाच्या दरम्यान सरांनी पानदेठ परीक्षणाचं महत्त्व काय असतं आणि पानदेठ परीक्षण करून आपण कोणती औषध फवारली पाहिजेत, त्या झाडाला काय पाहिजे हे नेमकंपणानं आम्हाला त्या प्रशिक्षणाच्या दरम्यान सरांनी सांगितलं आणि त्या पद्धतीनं आम्ही शेती करू लागलो. आणि आता आमचा खर्च आहे तो खूपच कमी झालेला आहे. तरी आपणही या प्रशिक्षणाचा जरूर फायदा घ्यावा आणि आपली जी द्राक्ष शेती आहे द्राक्ष शेती चांगली पिकवावी आणि ती कमी खर्चात पिकवावी. कमी खर्चामध्ये द्राक्ष शेती येते हे या प्रशिक्षणाच्या दरम्यान आम्ही शिकलो. आपणही शिकावी हीच विनंती. धन्यवाद.